सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आपण हॉटेलवर निघालोच होतो, तेवढ्यात आईने आवाज दिला का पहिलं दळणं टाकून ये गावामध्ये, नाही तर मग संध्याकाळी तुला काही जेवायला भेटणार नाही. काय झाले खरं तर गिरण झाली खरं, पण तू येणार आहे परवा नीट करायला. मग आता पहिले आपण दळणं टाकून येऊया गावात, कारण की आईचा आदेश आहे, आणि मग परत घरी येऊन डबा वगैरे घेऊन जाऊया. चला तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या ब्लॉगला आपण आज चालू करूया. एक गव्हाचं आणि एक बाजरीचं अशी दोन दळणं तयार झालेली आहेत आता. आता आपण दोन्ही दळणं घेऊ, गावातल्या गिरणीत टाकून येऊ. मित्रांनो, दळण वगैरे आता टाकून आलेलो आहे. आता आपला डबा वगैरे घेतला, आता निघूया हॉटेलवर, कारण की उशीर झालाय, परत अकरा वाजलेत आता इथे. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे आता आपल्या हॉटेलवर आणि आता इथली पटापट कामं करून घेऊया. बरीचशी कामं आहेत आज पण. आणि किरण पण आता जाऊन येईन घरी, चेंज वगैरे करून येईन, कारण की तो काल इथेच थांबलेला. आमच्या दोघांकडे मिळून आहे एकच गाडी, त्याच्यामुळे मी आला का तो जातो, तो आला का मी येतो, असं करायला लागतं. तर चला मित्रांनो, हवा पण आज छान सुटलेली पाहू शकता तुम्ही, झाडं वगैरे व्यवस्थित, आणि पाणी पण सोडलेलं काल झाडांना, त्याच्यामुळे ते पण टवटवीत व्यवस्थित. आता आपले टाके वगैरे पण भरून घेऊ आणि बाकीची पण कामं करून घेऊ. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आज काय काय घडते हे मी तुम्हाला दाखवत राहील. मित्रांनो, आज आमचं रेस्टॉरंट धुवायचं काम चालू आहे. बरोबर दिवस झाले धुतलं नव्हतं आणि धूळ उडती हवेमुळं, तर म्हणलं आज धुवून घ्यावा. चकाचक करून घेतो आता सगळं. इकडे कसं वाटतंय आणि धुतल्यावर तिकडे कसं वाटतंय, लगेच फरक पडतो. आणि उन्हाचे पण दिवस आहेत, थंड थंडावा पण राहील. तर आता आपली रेस्टॉरंट पटापट धुवून घेऊ. किरणला पण भूक लागली, पण त्याला मोटरवर पाठवले. आपल्या झाडांना फवारणी घ्यायची आहे, तर आपण कृष्णा शेठ डोक्यांना बोलवलेले आहे. आता झाडांची काय काय झाले म्हणजे मिलीबग झालेला आहे हे तर आपल्याला समजतं, पण स्प्रे कोणता घेतला पाहिजे हे पाहण्यासाठी त्यांना बोलवले. आता चला तर आता आपल्या झाडांना काय काय झाले हे त्यांना दाखवूया. आणि समृद्धी फर्टिलायझर्स म्हणून त्यांचं गोळेगावमध्येच एक खूप मोठं शॉप आहे फर्टिलायझरचं, तर नक्कीच आता त्यांना विचारूया. आणि हे ग्रीनरी आपली इथे दिसतीये तर ही टिकवण्यामागे त्यांचा पण खूप मोठा हात आहे, जसं किरणचा आणि माझा आहे. आम्ही जर पाणी देतो तर ते पण कोणत्या झाडांना कोणतं औषध दिलं पाहिजे, कोणता डोस दिला पाहिजे हे पण आम्हाला मार्गदर्शन करत असतात. चला तर त्यांना आता दाखवूया आपल्याला काय काय आपल्याला स्प्रे घेता येतो तो पण पाहूया. नाही ते नाही ते नाही पिवळ्या कलरची असेल बघ ना एक बॉटल.
या झाडांना आहे ना,
हा ते आण.
हा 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 हे असं असं हे
होईल अहो कवर लगेच ते. तुम्ही एक स्प्रे मारा.
एक स्प्रे घेतो
हा
आणि हे एक सोडतो.
हा ते ना ते डायरेक्ट ना ते आपण गेल्या टायमाला ते सोडलं होतं दोन दोन आहे ना, हा, दोन्ही द्या सोडून डायरेक्ट.
ते आता ही एक एक बॉटल, हा एक बॉटल आहे. हा मग काय त्यांनी अजून कव्हर होतील ना.
हा कर कर ते जाईन ते. ते काय झालं, आपलं स्प्रे जरा लेट झाला ना
मोकर
हम्म हम्म.
त्याच्यामुळे.
त्याने जाईल ना पण
आणि याचं काय होते मेन विषय, नारळाचं झाड त्या जवळच आहे आणि ह्या झाडावर एकले प्रमाणे यायचं.
ते आणि एक
काय घ्या. हा हा मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे पावणे सहा आणि काही गेस्ट आलेले आहेत आपल्याकडे. त्यांना आता खालचं म्हणजे नाश्ता वगैरे झालेला आहे त्यांचा, त्यांना paneer chilli paneer sixty five वगैरे दिलं आणि आता त्यांना खाली जायचं आहे खेळायला. तर मग आता किरणला सांगूया, किरण खाली जाईल आणि खेळणं वगैरे करून ते पुन्हा येतील वरती. पाहू शकता तुम्ही आता कशी खेळतायत मुलं, हे पाहू शकता तुम्ही. मुलं आनंद घेत आहेत मामाच्या गावचा. आता ते खाली चाललेले आहेत खेळायला. इकडे किरण त्यांना घेऊन चाललाय खाली, त्यांची पूर्ण फॅमिली आहे.
ए नेताजी, ए हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही?
किरण किरणचा ब्लॉग तुम्ही कालच्या ब्लॉग मध्ये बघितलाच असेल. किरण किरण फिटर घेऊन गेलता खाली.
अहो झाडांना खूप पाणी नव्हतं, त्याच्यामुळे ना खूप मेहनत लागतीये. तुम्हाला वाटतं का सोपं आहे? एवढं सोपं नाही सगळं.
सोपं आहे पण एवढं सोपं नाही.
मेहनत, उन्हात तानात जायला लागतंय, खूप कष्ट घ्यायला लागतात तर झाड जगतं.
ऊन उन्हाचं झाड जगवण्यासाठी पाणी लागतं, पाणी लागत. ते हे पाण्यामुळे अशी हिरवीगार झाड राहतात. काय रे किरण? हो या ना, नमस्कार. काय गडबड आहे? हा बाळू काका इथं नाही वाटत, बाळू नाना जुन्नरला गेला असं माझा अंदाज आहे बरं का.
बाळू काकाला बघतोय. संध्याकाळी त्याचं भरून झालंय का नाही म्हणलं.
हा संध्याकाळी घ्या ना आपल्या इथं.
बापरे.
ते नानी होते मगाशी इथं, नाना कुठे गेले काय माहिती. आधी पोरं चाललेली आहेत खाली खेळायला. चला आता त्यांना खेळू द्या, तोपर्यंत आपण मोटर पण चालू करून घेऊ झाडांना पाण्याची.
संध्याकाळी जे गेस्ट आलेले आपल्याकडे तर ते आत्ताच गेलेले आहेत. दोन तीन फॅमिली आलेल्या जुन्नरवरून आणि नाश्ता पण केलेला त्यांनी आणि जेवण पण करून गेले आत्ताच आपल्याकडे. तर जे गेस्ट म्हणजे जे कस्टमर आपल्याकडे येतात संध्याकाळी तर ते आठ नऊ वाजताच जातात, नऊच्या नंतरच जातात शक्यतो, कारण की लहान मुलांनी ते खेळायला वगैरे खूप आहे. आणि चांगला मामाच्या गावामध्ये त्यांना शांत वातावरण भेटतं, हवा वगैरे छान असती, रमतात लोक खूप, त्याच्यामुळे प्रिफर जास्त करतात संध्याकाळच्या टायमिंगला यायला. आणि नक्कीच आता आपल्याकडे भेट देण्यासाठी पारगावला जे हॉटेल कुबेर आहे त्याचे मालक प्रत किरण शेठ सदाकाळ असतील किंवा जे सद्गुरू हॉटेल आहे आपलं तर त्याचे मालक प्रतीक शेठ चकवे असतील, हे आलेले. तर नक्कीच एकमेकांना मार्गदर्शन छान झालं. त्यांना पण मामाचं गाव पाहायचं होतं, मैत्री आहे, फोनवर खूप चर्चा होती, पण त्यांनी मामाच्या गावाला कधी भेट दिली नव्हती, तर ते आता भेट द्यायला आलेले. नक्कीच सगळं पाहिल्यानंतर त्यांना मामाचं गाव आवडलं आणि इथली डेव्हलपमेंट बघून पण खूप झाली. तर नक्कीच कोणी जर माळशेज घाटात वगैरे जायचं असेल तर नक्कीच हॉटेल सद्गुरूला तुम्ही नाश्त्यासाठी जेवणासाठी थांबू शकता किंवा हॉटेल कुबेरला आपण राहण्यासाठी थांबू शकतो. तर नक्कीच दोघांचं पण मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, नक्कीच संपर्क करा. आज आपल्या सर्वांचा लाडका मित्र नयन आणि नयनचा आज वाढदिवस, तर नयन वाढदिवस साजरा करण्यासाठी मामाच्या गावाला आलेला आहे, म्हणजे आपलं मामाचं गाव कृषी पर्यटनावर. तर आता आपण हा सगळा जो मित्र परिवार नयनचा आलेला आहे त्यांच्याकडून नयनला आपण शुभेच्छा घेऊया. सर्वप्रथम आपण नानांकडून शुभेच्छा देऊया. नाना, नयनला तुम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आता बाकी मित्रांकडून घेऊया शुभेच्छा.
चला, आम्ही आलोय मामाच्या गावाला. आमचा गिरिजात्मज मंडळाचे अध्यक्ष आहेत नयन बिडवई, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं आलेलो आहे. नयन, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इथं आल्यावर जेवणाची मस्त व्यवस्था झाली, एकदम छान जेवण होतं.
नक्कीच नक्कीच. आणि आपले सगळे हे मित्र आज पहिल्यांदा आलेले आहेत. पहिल्यांदा म्हणजे नयन येत राहतो, बाकीचे पण येत राहतात, पण जेवण करण्यासाठी पहिल्यांदा आलेले आहेत. तर सगळ्यांना जेवण आवडलं का इथलं? आणि पुन्हा मामाच्या गावाला आता चेअरमन साहेबांचा पण वाढदिवस आहे, आता चोवीस तारखेला चाललंय नियोजन, बघू जर झालं नियोजन व्यवस्थित बसलं तर नक्की ते पण वाढदिवस साजरा करायला येतील. आणि आपल्याकडे जेवायला आले आहेत दोन महत्वाचे गेस्ट. आता पाहू शकता कोण येते दोन महत्वाचे गेस्ट. केपी मार्टचे सर्वे सर्वा.
आकार पैसे आहेत शेट, रोज बॅगच्या बॅग घेऊन येतात. आज घरी पेस्ट कंट्रोल केलेलं, मग आईचा आदेश आला का घरूनच तिकडूनच हॉटेलवरनच जेवण करून या. मग काय आम्हाला तेवढंच पाहिजे. वहिनी काय आपला ब्लॉग चालू आहे म्हटलं पुढे यायचं काय डेअरिंग करत नाही, पण आता पनीर चिल्ली झाली म्हटलं यावं तर लागलच.
यावं लागतं, पनीर चिलीसाठी यावं लागतं.
<laughs> चला आता आपण जेवून घेऊ.
हाय.
हाय हाय हाय. भरपूर गर्दी होती केपी माटो म्हणून आज शेटला उशीर झालाय. पाहू शकता तुम्ही आता वाजलेले आहेत साडे दहा. आत्ताच मॉल वाढवून ते आलेले आहेत. तर आता जेवण करून घेऊ पटापट, कारण की भूक पण लागलेली आहे. आता वाजले आहेत रात्रीचे बारा आणि दादा वहिनी आलेले हॉटेलवर जेवण करायला, तर आम्ही जेवण करून घेतलं आणि उशीर झाला होता, मग म्हणलं घरीच आपण ब्लॉग एंड करूया. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.